आयोजित बल्लारपूर महासांस्कृतिक महोत्सव आजचा हा सुरुवात झालेली आहे या महोत्सवाची. तर आज जे आपल्यासमोर सादर करणारे चमू जे आहे ते संस्कार भारती नागपूरवरून आलेले आहेत. तर हा एक मनोरंजनात्मक प्रोग्राम राहणार आहे. तर आता तालीम त्यांची सुरू आहे. Practice make a man perfect जे म्हणतात, तर ते सुरू आहे. तर या आणि एन्जॉय करा बल्लारपूरमध्ये आणि या सांस्कृतिक म्हणजेच महासांस्कृतिक महोत्सवाचा तुम्ही आनंद घ्या आणि कलावंतांना प्रोत्साहित करा.
देवाच्या दोन्ही अंगाला उघडती भक्त भंडारा, उघडती भक्त भंडारा, ये पोट जाया बाई, असा बानो संग सोबत घोड्यावरची स्वारी.
जय जय बोला उच्चरवाणी, कल्पतरूची देवा सुमने. जय जय बोला उच्चरवाणी, कल्पतरूची देवा सुमने. प्रेमानंदे मणिभूषणे, प्रेमानंदे मणिभूषणे. जय श्री नारी सत्याला, जय श्री नारी सत्याला.
रावण वध झाला, रावण वध झाला.
वशतेच्या पाशी मरणो दुःख झालो.
मरणो दुःख झालो.
साधू परित्राणाय दुष्कृतिनाशाय.
दुष्कृतिनाशाय.
भगवद् भगवद्गीता सार्थकरायाय.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आया ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आया ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया.
राजा शिवछत्रपती की जय. भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
भारत माता की. भारत माता की. वंदे.